भंडारा शहरातील रेल्वे ग्राउंड खात रोड येथे हिंदवी प्रतिष्ठान आणि शिवस्वराज्य प्रतिष्ठानाच्या संयुक्त विद्यमाने बाजीप्रभू देशपांडे महामॅरेथॉन स्पर्धा पार पडली. भंडारा शहरातील रेल्वे ग्राउंड खात रोड येथे हिंदवी प्रतिष्ठान आणि शिवस्वराज्य प्रतिष्ठान यांच्या वतीने यांच्या संयुक्त विद्यमाने शिवजन्मोत्सव साप्ताहिक कार्यक्रम घेण्यात येत आहे. त्या साप्ताहिक कार्यक्रमाच्या तिसऱ्या दिवशी दिनांक 18 फेब्रुवारी रोजी सकाळी 7 ते 11 वाजता दरम्यान बाजीप्रभू देशपांडे महामॅरेथॉन स्पर्धा घेण्यात आली. यात 236 लहान मुले मुली यांनी खूप उत्साहाने भाग घेतला. स्पर्धा दोन गटात घेण्यात आली. यात रेल्वे ग्राउंड ते GB club ते रेल्वे ग्राउंड असा रस्ता ठरविण्यात आला होता, तर लहान मुलांसाठी रेल्वे ग्राउंड ते नहर ते रेल्वे ग्राउंड असा रस्ता ठरविण्यात आला होता. या मॅरेथॉनला व्यवस्थितरित्या यशस्वीरित्या पूर्ण करण्याकरिता जयंत तांडेकर यांनी सहकार्य केले. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून ॲडव्होकेट किशोर लांजेवार, डॉक्टर जिपकाटे, नितीन गायधने, पंचबुद्धे, निखिल बागडे, सिद्धार्थ हुमने, अश्विनी दलाल, डॉली शर्मा उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता हिंदवी प्रतिष्ठानचे अध्यक्ष जॅकी रावलानी, शिवस्वराज्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष विपिन वडदकर, उपाध्यक्ष पंकज ठवकर, सचिव निलेश सोनकुसरे, सहसचिव अतुल गेडाम, डॉली शर्मा, अमोल बेस, मोहित वडदकर, प्रतीक लेंडे, हर्षल वासनिक, केऊर बांते, रजत खोब्रागडे, मनीष अभिषेक ठलाल, वाडीभस्मे, तेजस गेडाम, प्रथम खेडकर, अभिषेक आंबोरकर, सागर रायपूरकर, राहुल गेडेकर, आशिष चेटुले, योगेश गायधने, योगेश पंधरे आणि विशेष सहकार्य म्हणून रायझिंग झुंबा आणि क्लासेसचे सदस्य पराग लेंडे, मित्रपरिवार, यूथ फॉर नॅशन तसेच विविध शालेय शिक्षक आणि पालकांनी या कार्यक्रमाला पुढे येऊन सहकार्य केले.